आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी शेतकरी संघटना या पक्षाने सशर्त असा पाठिंबा दिला, याबद्दल मी त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. प्रश्न पडेल काही लोकांना, शर्ती काय आहेत? तर आत्ताच आपण ऐकल्या की शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या या शर्ती आहेत. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भातले प्रश्न, शेतकऱ्यांना तेलंगणाच्या धर्तीवर पंचवीस हजार रुपये अनुदान मिळायला पाहिजे हा प्रश्न, आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामधले जेही विषय असतील उत्कर्षाचे ते सगळे विषय लोकसभेत मांडाल या शर्तीवरती मला पाठिंबा दिलेला आहे. मला द-, आनंद आहे, कारण मी सुद्धा त्याच पद्धतीने काम करतो आणि त्यामुळे मला जो पाठिंबा इथे मिळालेला आहे तो मी पाठिंबा या ठिकाणी स्वीकारून मनापासून मी ऋण व्यक्त करतो. आणि मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी, अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करीत आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेबांचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा माननीय खासदार राजू शेट्टी साहब तुम आगे बढ़ो, माननीय हर्षवर्धन जाधव साहब तुम आगे बढ़ो.